देव आपल्या घरात वास करत आहे हे एक अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक अनुभव असतो. हे कधी कधी आपल्या अंतःकरणातून आणि आत्म्याच्या गाभ्यातून जाणवते. ज्यावेळी आपल्या जीवनात देवाचे वास सुरू होतो, तेव्हा आपल्याला काही विशेष संकेत आणि बदल दिसून येतात. हे संकेत म्हणजे आपला मानसिक आणि शारीरिक स्थितीतील बदल, तसेच जीवनातील छोट्या छोट्या घटनांमध्ये होणारे दिव्य संकेत. चला तर मग माहीत करून घेऊया कोणते संकेत आहेत. एक. अर्थ, काम आणि व्यवसायात यश. जेव्हा देव आपल्या घरात वास करतो, तेव्हा आपल्या कामामध्ये, व्यवसायामध्ये आणि आर्थिक परिस्थितीत चांगले बदल घडू लागतात. कधी कधी ज्यावेळी आपण अडचणीत असतो, देव त्याच्या दिव्य कृपेने आपल्या जीवनात मार्गदर्शन करत आहे असे जाणवते. व्यवसायात नवा ब्रेकथ्रू मिळतो, कर्जाची स्थिती सुधरते आणि सर्व वाणिज्यिक स्थिती अधिक आशावादी आणि स्थिर होऊ लागते. देवाची कृपा आपल्या कष्टांमध्ये एक अनपेक्षित पोहोच निर्माण करते. दोन. शरीर आणि मनाच्या आरोग्याच्या सुधारणा. जेव्हा देव आपल्या घरात वास करतो, तेव्हा शरीर आणि मनाच्या आरोग्यात एक अनोखी सुधारणा दिसू लागते. आध्यात्मिक साधना आणि ध्यान यामुळे आपला मानसिक ताण कमी होतो, शरीरात एक ताजेपण येते आणि विविध रोगांपासून मुक्तता मिळवली जाते. देवाची उपासना आपल्या आरोग्यावर एक सकारात्मक प्रभाव घडवते, जे आपल्याला शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर ठरते. तीन. आध्यात्मिक साधना आणि ध्यानाची आवड. घरात देवाच्या वासामुळे आपल्याला साधना आणि ध्यानाची खरी महत्त्वता कळू लागते. प्रत्येक व्यक्तीला ध्यान, प्रार्थना किंवा उपास्य देवतेच्या ध्यानाने अधिक शांतता आणि साक्षात्कार होतो. घराच्या वातावरणात एक विशेष दिव्यता निर्माण होते, ज्या परिणामस्वरूप आपण अधिक आध्यात्मिक दृष्टिकोनाने विचार करतो. देवाच्या वासामुळे आपल्या आध्यात्मिक जीवनात एक नवा चैतन्य येतो. चार. धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा. घरात देवाच्या वासामुळे आपल्याला धार्मिक कार्यांमध्ये सक्रिय होण्याची प्रेरणा मिळते. आपल्याला मंदिर, साधना, पूजा आणि धर्मग्रंथ वाचन करण्याची इच्छा वाढते. कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन धार्मिक कार्य करण्यासाठी तयार होतात. या अनुभवामुळे आपले जीवन अधिक उत्तम बनते आणि आपण आपल्या आध्यात्मिक ध्येयांना साध्य करण्यासाठी अधिक प्रेरित होतो. पाच. साक्षात्काराची प्राप्ती आणि आत्मज्ञान. जेव्हा देव आपल्या घरात वास करतो, तेव्हा आपल्याला आत्मज्ञान आणि साक्षात्कार प्राप्त होऊ लागतो.
आध्यात्मिक साधना आणि ध्यानाद्वारे आपल्याला देवाचे अस्तित्व अधिक स्पष्टपणे जाणवते. कधीकधी विश्रांतीच्या क्षणांमध्ये आपल्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते, ज्यामुळे आपले जीवन आणि उद्दिष्ट स्पष्ट होतात. आपली अंतर्मुखता वाढते आणि आपल्याला आध्यात्मिक सत्याची अनुभूती होते. सहा. संबंधांमध्ये सुधारणा आणि मैत्रीचे बंध. देवाच्या वासामुळे घरात सकारात्मक बदल होतात. कुटुंबातील सदस्य एकमेकांशी अधिक प्रेमाने आणि आदराने वागतात. जोडीदार, माता, पिता आणि मुलांमधील संवाद अधिक प्रेमळ आणि संयमाने होतो. आपले नातेसंबंध अधिक दृढ होतात आणि घरात एकात्मतेचे वातावरण तयार होते. हा बदल आपल्याला बाहेरूनही दिसू लागतो. समाजात आपला आदर वाढतो आणि संबंध अधिक मजबूत होतात. सात. संकटांचा सामना करण्याची क्षमता वाढवणे. जेव्हा देव आपल्या घरात वास करत असतो, तेव्हा आपल्याला संकटांना अधिक धैर्याने आणि शांततेने सामोरे जाण्याची शक्ती प्राप्त होते. जीवनाच्या कठीण प्रसंगात देवाची उपासना आपल्याला साहस आणि धैर्य देते. आपले मन अधिक स्थिर आणि संतुलित होऊन संकटांच्या स्थितीतही आपण शांततेचे प्रतीक होतो. देवाच्या कृपेने आपल्याला संकटे पार करण्याची शक्ती प्राप्त होते. आठ. ईश्वराची आवाज ऐकण्याची क्षमता. जेव्हा देव आपल्या घरात वास करत असतो, तेव्हा आपल्याला त्याच्या आवाजाचा, त्याच्या दिव्य मार्गदर्शनाचा ऐकण्याची क्षमता मिळते. कधीकधी देव आपल्या अंतर्मनातून आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. आपल्याला जीवनातील ध्येय स्पष्ट होतात आणि त्यावर चालण्याची दिशा कळते. हा आवाज एका प्रकारे असतो, जो आपल्याला जीवनातील निर्णय घेताना सत्य आणि योग्यतेचा मार्ग दाखवतो. नऊ. सत्याच्या शोधातली शांती. जेव्हा देव आपल्या घरात वास करत असतो, तेव्हा घरात एक अनोखी शांती आणि आनंदाची भावना निर्माण होते. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कार्यांमध्ये, दैनंदिन जीवनात आणि संपूर्ण घरात एक सकारात्मक बदल जाणवतो. घरात त्याचं एक पवित्र अस्तित्व जाणवायला लागते. दहा. मनाची स्थिरता आणि संतुलन. आपल्या जीवनात अराजकता आणि वादविवाद असलेल्या ठिकाणी देवाच्या वासामुळे एक आश्चर्यकारक बदल होतो. आपली मानसिक स्थिती स्थिर होऊ लागते, आपल्याला आपले वर्तन आणि विचार सुधारित करायला मदत मिळते.
घरात या बदलांची उत्तम उदाहरणे दिसतात. संवादातील सौम्यता, अधिक सहनशीलता आणि प्रेम वाढणे. अकरा. आध्यात्मिक अनुभव आणि दिव्य संकेत. घरात देवाच्या वासामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आध्यात्मिक संकेत मिळू शकतात. कधी आपल्याला विशेष स्वप्न किंवा दिव्य दृष्टी दिसू लागतात, ज्यामुळे आपल्याला आयुष्यात कोणत्या दिशेने पुढे जायचं हे कळते. घरात चांगल्या घडामोडी घडू लागतात आणि अचानक आलेले समाधान आणि सुख हे देवाच्या वासाचा प्रत्यक्ष अनुभव असतो. बारा. समाजातील बदल आणि देवाचा प्रभाव. जेव्हा देव आपल्या घरात वास करतो, तेव्हा आसपासच्या समाजातही त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात. तुमचे संबंध अधिक दृढ होतात, कुटुंबातील सदस्य एकमेकांशी अधिक प्रेमाने वागतात आणि घरात एकत्रता वाढते. प्रत्येक वयाच्या व्यक्तीला, लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत, या दिव्य प्रभावाचा अनुभव होतो. तेरा. आध्यात्मिक प्रगती आणि सेवा भावना. घरात देवाच्या वासामुळे आपल्यात सेवा भावनाही अधिक प्रकट होते. आपल्याला दुसऱ्यांच्या मदतीची ओढ लागते आणि आपल्याला त्यांच्या जीवनात काहीतरी चांगलं घडवण्याची प्रेरणा मिळते. देवाच्या वासामुळे आपला दृष्टिकोन बदलतो आणि आत्मसाक्षात्कार साधण्यासाठी अधिक प्रेरित होतो. चौदा. शुद्धतेची महत्त्वता. देव आपल्या घरात वास करत असताना घरातील शुद्धतेला खूप महत्त्व दिलं जातं. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेची आवड निर्माण होते. घरातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक कृती शुद्धतेच्या मार्गावर चालते. यामुळे घरात एक दिव्य ऊर्जा निर्माण होते.